आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आराई येथील के.बी.एच.विद्यालयात आषाढी एकादशी उत्साहात साजरी. आराई बागलाण तालुक्यातील आराई येथील कर्मवीर भाऊसाहेब हिरे विद्यालयात आषाढी एकादशी उत्साहात साजरी करण्यात आली. आषाढी एकादशी निमित्त विद्यालयाच्या वतीने आराई गावातून मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांनी दिंडी काढली. त्यात रिंगण सोहळा पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांनी फुगडी व वारकरी नृत्य, भजन सादर केले. टाळ मृदंगाच्या गजरात दिंडी निघाल्यामुळे भावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. गावकऱ्यांनी या दिंडीचे स्वागत केले. पांडुरंगाच्या जयघोषाने गाव परिसर दुमदुमून गेला होता. विद्यार्थ्यांनी या दिंडी वारकऱ्यांची वेशभूषा केल्यामुळे या दिंडीला अक्षरशः वारकऱ्यांच्या वारीचे स्वरूप प्राप्त झाले होते. या प्रसंगी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक श्री ईश्वर वाघ, माध्यमिक शिक्षक के P Landge, P D Jagtap, B S Gangurde, S N Pawar, K R Gawdi, Shrimati N T Bagul, Shrimati C D Sonawane तसेच विद्यालयाचे लिपिक एस वाय मेने, बी डी महाले आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.